विठ्ठल मंदिर रुक्मिणी सप्ताह मंडळ व ग्रामपंचायत सणसवाडी यांच्या सौजन्याने अपोलो डायग्नोस्टिक सेंटर साई पॅथोलॉजी लॅब, सणसवाडी, तालुका शिरूर यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर पांडुरंग मंदिर येथे संपन्न झाले. यामध्ये blood pressure, blood sugar level, serum cholesterol आदी तपासणी करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन सणसवाडी ग्रामपंचायत माध्यमातून करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतच्या सरपंच रुपाली दरेकर, उपसरपंच राजेंद्र दरेकर व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जवळपास साठ लोकांनी. अपोलो डायग्नोस्टिकच्या संचालिका सविता करंडे यांनी माहिती दिली. यू चोवीस तास न्यूज, सणसवाडी, प्रमोद कुतवळ.
नमस्कार, मी सविता करंडे, अपोलो डायग्नॉस्टिक संचालिका. आज काही आपण पांडुरंग मंदिराजवळ सणसवाडी ग्रामपंचायत आणि अपोलो डायग्नॉस्टिक सेंटरच्या वतीने आरोग्य शिबिर भरवण्यात आले होते. त्यात साठ लोकांच्या वरती लोकांनी सहभाग घेतला आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. अनेक स्त्रियांनी पण त्यात सहभागी घेतला आणि चांगल्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. धन्यवाद.